आणि एक महत्त्वाची बातमी आहे, दिवा स्थानकातनं रेल्वे प्रशासनाविरोधात प्रवासी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आज दिवा स्थानकातील प्रवासी आंदोलन करणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दिवा रेल्वे स्थानकावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दिवा सीएसएमटी लोकलसाठी प्रवाशांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. कोकणातील रेल्वे गाड्यांना दिवाला थांबा द्यावा, दिवा रेल्वे स्थानकावरून थेट सीएसएमटी साठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी लोकल सुरू करा या मागणीसाठी रेल्वे प्रवासी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. काळ्या फिती लावून आंदोलन केलं जात आहे.
डोंबिवलीनंतर दिवा असं एक स्थानक आहे की ज्याला गर्दीचं स्थानक म्हटलं जातं. इतकी गर्दी असून सुद्धा सकाळी आम्हाला रेल्वे चढायला मिळत नाही, आमच्या प्रवाशांना रेल्वेमध्ये चढायला मिळत नाही. आम्ही गेली अनेक वर्षापासून दिव्यावरून दिवा CST local सेवा सुरू व्हावी ही रेल्वेकडे मागणी करतोय, परंतु रेल्वे याच्याकडे कानाडोळा करते.
आमची अशी मागणी आहे की रेल्वेचं जे ब्रिज जो राहिलेला आहे तो पूर्ण जर झाला तर कम्प्लिटली फाटक हे बंद होईल. जी थोडीफार लोकं जी खालती जात आहेत त्यांच्यावरती पण निर्बंध लावला जाईल.